नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण नेरले या गावात पाटील सरांच्या टोमॅटो प्लॉटला भेट दिलेली आहे. तर पाटील सरांना टोमॅटो प्लॉटमध्ये नागाळीचा अटॅक झालेला होता, तर त्यासाठी त्यांनी काय वापरलं आणि कशा पद्धतीने वापरलंय ते आपण सरांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव काय?
माझं नाव बापूसो गोरख पाटील, राहणार नेरले, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
सर तुम्ही टोमॅटोचा प्लॉट किती वर्ष झालं सातत्याने टोमॅटोचा प्लॉट घेताय,
आम्ही दहा बारा वर्ष झालं टोमॅटो करतो.
टोमॅटो करताय? मग या वर्षी तुम्ही टोमॅटोचा प्लॉट आता सध्या तुमचा किती आहे क्षेत्र टोमॅटोचं?
आत्ता आमचं एक एकर आहे, म्हणजे बांधा आलेलं आणि चालू आहे ते एक एकर.
हां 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 म्हणजे नवीन लागवड तुम्ही एक एकराची केलेली आहे आणि जे चालू प्लॉट आहे तुमचा तो एक एकराचा आहे, असं दोन एकर क्षेत्र आहे.
हम्म.
हां हां सर असं मागं पुढं केलंय म्हणजे टप्प्याटप्प्या.
टप्प्याटप्प्याने हे आहे.
हां, आणि असंच प्रत्येक शेतकऱ्यांनी खरंच असं केलं पाहिजे आहे. टप्प्याटप्प्याने जर केलं तर आपल्याला मार्केटचाही भाव म्हणजे कळतोय आणि चढउतार जी होत आहेत मार्केटमध्ये तेही आपल्याला भेटून जातात.
होय.
दरमा सर तुम्ही नागाळीवरती काय वापरलं की तुम्हाला चांगला रिझल्ट आलाय?
ते आम्ही अथर्व कंपनीचं ऑलराऊंडर वापरलं. त्यानं नागाळी, परत जमिनीतली बुरशी, परत निमॅडोर आणि जे खतं आपण घालतोय ते पण अपटेक होत आहे.
हां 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 हम्म होत आहेत मग
नागाळीचा बऱ्यापैकी रिझल्ट एक नंबरच आलाय, म्हणजे नव्वद टक्के रिझल्ट आलाय.
हम्म मग ह्याच्या आधी जी तुम्ही वापरायचं आणि आता जी वापरताय सर तुम्ही, तुम्हाला रिझल्ट बेस्ट रिझल्ट कोणता वाटलाय?
याच्या आधी कर आम्ही स्प्रे घेत होतो, आता जमिनीतून ड्रीपमधून दिल्यामुळं बऱ्यापैकी कंट्रोल झालं आहे, म्हणजे आपलं कष्ट वा कमी झालं.
हां हम्म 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 ड्रिप ड्रिपद्वारे दिल्यामुळे तुम्हाला असं पंप वगैरे घेऊन फवारणी करायची गरज नाहीये, अगदी ड्रिपद्वारे ते सगळं तुम्हाला आळवण्या भेटून जातात त्याला आणि नागाळीवरती तुम्हाला ते कंट्रोल झाले तर
हां, ड्रीपद्वारा दिल्यामुळं कष्ट कमी झालं. हां, होय. हम्म, महत्वाचं म्हणजे आपण घातलेली खतं ही अपटेक होते.
अपटेक होत आहेत, म्हणजे त्याचं दोन्ही पण रिझल्ट आहेत.
हम्म.
सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर अथर्व कंपनीचं आहे. कोणतं प्रोडक्ट सर पुन्हा एकदा सांगा आम्हाला?
ऑलराऊंडर.
ऑलराऊंडर. अथर्व कंपनीचं ऑलराऊंडर प्रोडक्ट आहे. तर त्या प्रोडक्टचा रिझल्ट इथं सरांनी खूप छान पद्धतीने घेतलेला आहे. आपल्यालाही दिसून येते की नागाळीवरती अटॅक झालेला होता आणि आता सध्या जर आपण प्लॉट बघितला तर प्लॉटवरती आपल्याला चांगला रिझल्ट भेटलाय. आता फुलकळीलाही सुरुवात झालेली आहे, सेटिंग होत आहे काही ठिकाणी. तर सर तुम्हाला रिझल्ट चांगला आलाय.
होय, चांगलं.
तर दुसरं अजून तुम्ही काय वापरलं?
ते धनश्री ॲग्रोचं पंचगव्य वापरलं.
पंचगव्यम.
हम्म.
Dhanashree organic farmers producer limited कंपनीचं पंचगव्यम सरांनी इथं वापरलेलं आहे. तर सर पंचगव्यम काय काम करतं हे आम्हाला सांगू शकाल का?
पंचगव्यानं पांढरी मुळी जरा बऱ्यापैकी वाढलेली आहे.
पांढऱ्यामुळेच.
हम्म.
हां
आपण खतं घातलेली ते पण अपटेक होतात बऱ्यापैकी.
हम्म हां अजून मग तुम्ही कशासाठी घेतलेलं पंचगव्यम, तुम्ही कशासाठी वापरले आणि कशा पद्धतीने वापरले तुम्ही?
पंचगव्य मी एकरी अडीच लिटर वापरले.
एकरी अडीच लिटर.
अडीच लिटर.
हां, मग तुम्ही ती फवारणी केली का ड्रिपद्वारेच ती पण सोडले तुम्ही?
ड्रीपद्वारे सोडलेलं.
ड्रिपद्वारेच. मग आधीचं पण ते पण तुम्ही ड्रिपद्वारेच आणि हे पंचगव्यम पण ड्रिपद्वारेच तुम्ही सोडले.
ड्रीपद्वारे सोडलं.
हां हां, दोन्हीचाही रिझल्ट तुम्हाला इथं भेटलाय, दोन्हीचा पण.
एक चांगलं आहे. हा,
तुम्ही समाधानी आहात का सर? हे दोन्ही प्रोडक्ट वापरून तुम्हाला काय वाटतं?
होय.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
काय ऑलराऊंडर तर हे नक्की वापरलं पाहिजे, कारण एक नंबर रिझल्ट आहे नागाळीसाठी.
हम्म हम्म
आणि दुसरा निमॅडोर. ह्यात आता निमॅडोर पहिली काकडी होती, त्याला भरपूर निमॅडोर होता काकडीला.
हम्म हम्म
मग आत्ता टोमॅटोला अजिबात निमॅडोर नाही.
नाही. मग ह्याच्या आधी तुम्हाला ते प्रोडक्टची माहिती नव्हती का?
प्रोडक्टची माहिती नव्हती.
हां, मग तुम्हाला कशा प कसं तुम्ही पोचला त्या प्रोडक्टपर्यंत? का प्रोडक्ट कसं तुमच्यापर्यंत, काय तुम्ही कसं गेला तुम्ही?
ते आमचे ते ह्याचे काय ते राहुल जगताप म्हणून आहे, ते आले होते ना सरांना घेऊन.
हम्म हम्म मग त्यांनी तुम्हाला सुचवलं.
हां, सुचवलं. मग ते आम्ही प्लॉटवरती आलो सुरुवातीला, त्यावेळेस भरपूर नागाळी होती, म्हणजे स्प्रे घेऊन पण नागाळी होती.
हां हां, मग इथं हम्म आटे नाही कंट्रोल, स्प्रे घेतला तरी पण तुम्हाला कंट्रोल नाही झालेलं ते.
हां, नागाळीचा जास्त अटॅक होता. हम्म, नाही झालं.
हां हां,
मग ते ऑलराऊंडर सोडल्यानंतर एक पाच ते सहा दिवसात बऱ्यापैकी नागाळी कमी झाली पूर्ण.
कमी झालं. मग त्या सरांनी तुम्हाला सुचवलं का?
हम्म.
हां हां, काय नाव सांगितलं तुम्ही सरांचं?
राहुल जगताप.
राहुल जगताप. तर त्या सरांनी तुम्हाला माहिती दिली, मग ते प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचलं.
हम्म.
सर तुम्ही सांगा आम्हाला की जर समजा ते प्रोडक्ट जर आपण मागवायचे म्हटलं किंवा इतर शेतकऱ्यांनी ते प्रोडक्ट घ्यायचे म्हटलं तर कशा पद्धतीने ते घेऊ शकतायत?
ते आमचे कडेगाव प्रतिनिधी राहुल जगताप म्हणून आहे, ते घरपोच देतात.
हम्म
तुम्ही जाऊन आणू शकता विट्यातून.
हम्म विट्यातून Dhanashree organic farmers producer limited company या ठिकाणी विट्यात पण भेटून जातात प्रोडक्ट, कोणता पाहिजे तो प्रोडक्ट तिथेही भेटतोय.
हां, भेटतात. हां,
आणि राहुल जगताप सर पण आहेत, त्यांनाही कॉल केला तर ते सुद्धा घरपोच अगदी तुम्हाला सगळे हे प्रोडक्ट भेटून जातात.
हो, पोच करतात.
अगदी काहीही हवं असेल त्या प्रो त्या कंपनीचं तुम्हाला कोणताही प्रोडक्ट हवा असेल तो तुम्हाला घरपोच पोहोचतोय. सर माझ्याकडून एक पॉईंट राहून गेला. सर तुमची ही ह्या प्लॉटची लागवड कधीची आहे?
ते चोवीस बारा दोन हजार तेवीसचे.
हो का, चोवीस डिसेंबरला तुम्ही लागवड केलेली.
हां, लग्न केलेले.
हां हां, मग तुम्ही पंचगव्यम कोणत्या दिवशी फवारणी, म्हणजे किती दिवसानंतर फवारणी केली होती?
पंचगव्यम वीस ते बावीस दिवसांनी हे केले.
फवारणी नाही सर, तुम्ही आळवणी केली होती.
हां, आळवणे आळवणे.
सॉरी सर, माझ्याकडून चुकलं, आळवणी केलेली. आणि दुसरं तुम्ही काय All-rounder.
All-rounder.
All-rounder sir तुम्ही कसं वापरलं आणि किती वापरलं?
ऑलराऊंडर ड्रीपमधून एकरी दोन एक दोन किलो वापरले.
एकरी दोन किलो.
हम्म.
ते कशा पद्धतीने तयार करायचं असतंय काय?
आपले दोनशे लिटरच्या ड्रममध्ये टाकून ते विरघळते पूर्णपणे शंभर टक्के.
हां,
मग ते ड्रीपमधून जाते ते.
जाते. अशा पद्धतीने तयार केलं आणि त्या आळवणी तुम्ही ते सोडून दिले. किती आळवण्या झाल्या त्याच्या?
एकच आळवणी झाले. वीस न वीस दिवसानंतर रिपीट आहे, रिपीट करायचे राहिले अजून.
हां, राहिली अजून.
हम्म.
हां हां मग
आता हे अठरा ते एकोणीस दिवस झाले.
हां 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 मग विसाव्या दिवशी पुन्हा एकदा पुन्हा ते आळ आळवणीच करायची का फवारणी करायची आहे नंतर?
पुन्हा एकदा रिपीट करायचं. नाही, आळवणीच घ्यायची.
नंतर पण आळवणीच घ्यायची आहे का? हां हां रिझल्ट आलाय म्हणून तुम्ही दुसरी आळवणी घेणार आहे.
हां, दुसरी आळवणी घ्यायची आहे विसाव्या.
हां, विसाव्या दिवशी. आणि पुन्हा काय असं सांगितलंय का त्यांनी?
नाही, दोन वेळा. दोन वेळानंतर तेवढ्यात कंट्रोल होतंय.
दोन वेळाच फक्त कंट्रोल होत आहे. म्हणजे ऑलराऊंडरचं अगदी नागाळीवरती दोन आळवण्या झाल्या तर नक्कीच आपल्याला बेस्ट रिझल्ट ऑलराऊंडरचा बघायला मिळतोय. नक्की तुम्ही ही विश्वास विश्वासाने घ्या. सरांनाही इथे विश्वास झाला म्हणून ते दुसरी आळवणी घेणार आहेत. आणि सरांनी जसं सांगितलंय प्रॅक्टिकली त्यांनी अनुभवलेल्या गोष्टी आहेत, तर तुम्ही ही नक्की विश्वासाने घेऊ शकताय. हा प्रोडक्ट ऑर्गॅनिक आहे, आपल्याला काही हानी नाही आहे. जसं की आपण वरून बघतो की वरून फवारण्या केल्या जातात, पानावरती ते सगळं तसंच येऊन जातं.
हम्म.
पण आता तुमचं फुलकळी सेटिंग सगळं चालू आहे आता तुमच्या प्लॉटमध्ये आणि आळवणीद्वारे तुम्हाला आळवणीद्वारे तुम्ही सगळी ही खतं देताय.
हां.
मग ते पंचगव्यम असो, ऑलराऊंडर असो, नागाळीवरती नागाळीवरती म्हटल्यानंतर सकाळी सकाळी म्हणतात की ते फवारणी करायची, मग ते नागाळी कंट्रोल वगैरे होते. पण ही अगदी ड्रिपद्वारे देऊन सुद्धा नागाळी इथे कंट्रोल होते आणि तेही दोनच दोनच आळवण्या करायचे तर रिझल्ट तुम्हाला नक्की मिळणार आहे. म्हणजे कमी खर्चात कमी वेळेत वेळेचीही बचत होणार आहे, अगदी मेहनतसुद्धा तुम्हाला कमी लागणार आहे. पंप खांद्यावरती घेऊन तुम्हाला असं काही कष्ट जास्त मेहनत करण्याची गरज नाही आहे. नक्कीच तुम्ही एकदा ही प्रोडक्ट वापरून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर आपले मनापासून धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती सांगितली आणि इतर शेतकऱ्यांनाही खूप छान माहिती मिळाली की कमी वेळेत कमी खर्चात आपण कशा पद्धतीने शेती करू, हे नॉलेज तुमच्याकडून मिळालं सर. आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.